प्रसारमाध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
सकल मराठा समाज म्हणून मी घटनाचा उल्लेख केला, परंतु त्या बातमीचं तारतम्य पाहिलं तर सकल मराठा समाजाच्या बातमीशी आणि त्या सपोर्टशी काही संबंध नाही आहे.
समन्वयकांची भूमिका म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका नाही. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील काही मराठा समन्वयकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला दिलेला पाठिंबा समस्त मराठा समाजाला विश्वासात न घेता दिला असल्याने तो समाज म्हणून आम्हाला मान्य नाही, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाचे नेते रामदास शेवाळे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केली.
कारण काही ठराविक लोक, आता 30% मराठा समाज इकडे या वर्गात वावरत आहे, परंतु आम्हाला त्या
सकल मराठा समाजाच्या वतीने कुठलाही पाठिंबा राजकीय पक्षांना देण्यात आला नाही.
बैठकीची कुठलाही मेसेज नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाही दिली त्या लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांना सर्वसमान अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी व्यक्तिगत ती सपोर्ट केलेला आहे आणि त्या उमेदवाराला ज्यांनी सपोर्ट केला मराठा समाजाचा, त्या
समाजात कोणतीही दुफळी होऊ नये, त्यामुळे हा निर्णय मात्र काही लोक स्वार्थापोटी असे करत असेल तर ती चुकीचं आहे. त्यामुळे सकल मराठा समाज म्हणून दिलेला पाठिंबा मान्य नाही, असे स्पष्ट मत त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना मराठा समाजाच्या वतीने व्यक्त केले. यावेळी मराठा समाजाचे बाळासाहेब पाटील, चंद्रकांत सावंत, दीपक पाटील, केदार भगत, समीर कदम, हर्षवर्धन पाटील, डॉक्टर प्रशांत कदम, सुभाष कदम, शिवाजी थोरवे, सचिन भगत, राजेंद्र भगत, विकास वारदे, प्रदीप
त्या सपोर्टला आमचा त्याचा काही संबंध नाही आहे. म्हणजे आम्ही जे समर्थन दिलं त्या समर्थनाला आमचा आज जमलेल्या सर्व मराठा समाजाचा विरोध आहे, हे आपल्याला माध्यमाला सांगू.
अजूनही ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलाय ते जरांगे पाटलांना विचारून कुठल्याही नेत्याने, आमच्या मराठा समाजाच्या नेत्याने त्यांना विचारलं नाही, त्यांना विश्वासात घेतलं नाही.
देशमुख, तेजस जाधव, सोनल कदम, स्नेहल बागल, स्वरूपा सुर्वे, ॲडव्होकेट प्रशांत भिलारे, कुमार भगत, सुमित दसवते, नितेश सत्यजित भगत, भावेश शिंदे, भरत जाधव, किरण नागरगोजे, अवधूत साळुंके, रावसाहेब आभाळे,
अशाच पद्धतीच्या अनेक घटना या
अध्यक्ष आणि मराठा समाजात आम्ही 15 वर्ष
रघुनाथ काळे, अशोक जाधव, निलेश दिसले, गोरख नाईक आदींसह शेकडो मराठा बांधव उपस्थित होते.
आणि सकल मराठा समाजाच्या वतीने संजोग वाघेरे साहेब जे आघाडीचे उमेदवार आहेत यांना सरसकट पाठिंबा जाहीर केलेला आहे.
वारणा फाउंडेशन राष्ट्रीय अध्यक्ष आणि मराठा समाजात आम्ही 15 वर्ष काम करतोय. आता जरांगे साहेबांबरोबर आम्ही काम केलं होतं सकल मराठा म्हणून. तर साबळे साहेबांनी जी भूमिका मांडली होती ती काय आम्हाला पटलेली नाही, कारण सरकारने बऱ्याच 10% बऱ्याच गोष्टी आपल्याला सरकारने सकारात्मक दिलेल्या आहेत. तर त्याचं हे करून आम्ही आमची भूमिका आज मांडली.
मी या ठिकाणी मतमतांतर होणार नाही असेच सगळे वागतोय. झालेल्या लोकांचं, आमच्यातल्या तरुणांचं बलिदान पण आम्ही विसरू शकत नाही. आणि याच्यावरती ऑनेस्टली सांगतो की कुणीही राजकीय पोळ्या भाजू नये, कारण जे गेले त्यांचं दुःख घरचं सगळ्यांनी आम्ही बघितलंय. त्यामुळे विषय तो तसा नाही म्हणून कोणीतरी उठलं आणि काहीतरी सांगितलं की आम्ही ह्याला सपोर्ट त्याला सपोर्ट, तसं करण्यापेक्षा त्यांनी जे सपोर्ट जाहीर केला त्याला आमची सहमती नाही, हे एवढं सांगण्यासाठी आम्ही इथं आलो. सगळे समाज आम्ही एकत्र जमून इथं आलोय आणि त्यामुळं कृतज्ञता व्यक्त करणं हे आमचं काम होतं. याच पद्धतीने आपण चाललोय आणि मराठा समाजाच्या ह्या भावना आहेत. आणि मराठा समाजामध्ये कधीही उद्या जेव्हा पुन्हा आम्हाला ऐकलं का, उद्या पुन्हा आम्हाला जेव्हा सरकारकडनं काय मिळेल नाही मिळेल, पुन्हा आम्हाला समाज म्हणून रस्त्यावर उतरायची वेळ येऊ देणार नाही आणि आली तर पुन्हा सगळा समाज एका मनाने एका दिलाने रस्त्यावरती उतरलेला तुम्हाला दिसेल. कुठेही दुफळी माजवण्याचा कोणाचाही इथं प्रयत्न असणार नाही आणि असा होत असेल तर आम्ही चार पावलं मागे सरकू, एवढंच सांगतो. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे की आम्ही मराठा समाजामध्ये दुफळी होणार नाही अशा पद्धतीचं वातावरण करतो.